नमस्कार मंडळी. आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष म्हणजे 2024 आपल्या राशीसाठी कसं असणार आहे, म्हणजेच आपल्या पहिल्या राशीची मेष राशीची माहिती. तर सर्वप्रथम आपल्याला येणाऱ्या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छाही आपण देऊन सुरुवात करूया. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे आपल्या सगळ्यांचं यूट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. आपल्या या आवडत्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार आणि लग्न राशीनुसार माहिती करून घेत आहोत. हो, लग्न राशी आणि चंद्र राशी. तेव्हा आपल्या कुंडलीमधल्या ह्या दोन्ही राशी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत आणि त्याचा सुवर्णमध्य साधून ह्या राशी भविष्याचा अंदाज समजून घ्यायचा आहे. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना अशी ती म्हणजे या राशी भविष्यातील सगळ्या गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, हे आम्ही प्रत्येक वेळेला सांगत असतो. कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत, कोणता ग्रह शुभ आहे अशुभ आहे, कोणत्या ग्रहाची दशा महादशा सुरू आहे, त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळत असतो, हे बिलकुल विसरून चालणार नाही. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग मात्र अवश्य तपासून घ्या. परंतु मंडळी, काही महत्त्वाचे ढोबळ परिणाम, मग ते शुभ असतील किंवा अशुभ सुद्धा असतील, त्यापैकी काही ना काही मात्र अवश्य अनुभवायला मिळतील या संपूर्ण वर्षभरात. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचप्रमाणे आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी सुद्धा आपल्या राशीला कुठल्या महिन्यामध्ये काही विशेष लाभ होऊ शकत असेल तर त्याचीही माहिती आपण घेणार आहोत. तेव्हा कोणता महिना आपल्याला सांभाळावा लागेल याचीही माहिती आपण घेणार आहोतच. त्याचप्रमाणे या वर्षभरात शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे धार्मिक आध्यात्मिक उपाय, अगदी साधे सोपे, ते सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा आपल्या ह्या मेष राशीचा. चला तर मग जाणून घेऊया हे नवीन वर्ष आपल्या मेष राशीसाठी कसं असणार आहे. आता हे वार्षिक राशीफळ जे माहिती करून घेतो ना आपण मंडळी, त्याच्यामध्ये गुरु, शनी, राहू आणि केतू हे चार दमदार ग्रह फार महत्त्वाचे असतात, म्हणून त्यांच्या गोचर ग्रहांचा आपल्याला तौलनिक अभ्यास करायचा असतो. तर या वर्षामध्ये गुरुग्रहाचं शुभ भ्रमण आपल्या राशीला अतिशय अनुकूलपणा दाखवतो आहे, कारण गुरुग्रहाचं भ्रमण आपल्याच राशीमधून सध्या सुरू आहे, म्हणजेच मेष राशीमधून, आणि हे सुरू राहणार आहे 1 मे 2024 पर्यंत. त्यामुळे आपण तयार केलेल्या योजना, नियोजन पूर्णत्वाला जाण्यासाठी भाग्याची साथ ह्या गुरुग्रहामुळे अतिशय उत्तम दिसत आहे. आपल्या कामाच्या आणि कर्तृत्वाच्या बळावर चांगला नावलौकिक मिळवून द्यायला गुरुग्रहाची साथ या वर्षभरात 1 मे पर्यंत उत्तम राहणार आहे. तर काही चांगल्या संधी कामाच्या, व्यवसायाच्या, गुंतवणुकीच्या या काळात आपल्याला मिळण्याचे सुंदर योग तयार झालेले आहेत, त्याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता किंवा ह्या संधीकडे लक्ष अवश्य ठेवा.
गुरुग्रहाची शुभदृष्टी ही पंचम स्थानावर पडत असल्यामुळे सर्वात अधिक लाभ पाचव्या घराचा म्हणजे विद्यार्थ्यांना होताना दिसेल. विद्या अभ्यासातील यश संपादन करण्यासाठी मनासारख्या विषयांची निवड करायला त्यामुळे मदत होईल विद्यार्थ्यांना. तर ज्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशात जाण्याचं प्लॅनिंग करायचं आहे, नियोजन करायचं आहे, त्यांना सुद्धा शुभ अनुभव अनुभवायला मिळतील. याच पंचम स्थानावरून संततीचा सुद्धा अभ्यास करतात. त्यामुळे ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे अशा दाम्पत्यांना, जोडप्यांना अवश्य हा कालखंड निवडायला हरकत नाही. तर ज्यांना आपल्या प्रेमसाफल्याचा विचार पूर्णत्वाला नेण्यासाठी आपल्या कुटुंबाच्या सहमतीने विवाहाचा प्रस्ताव मांडायचा आहे, विचार करायचा आहे, त्यांनी अवश्य विवाह, प्रेमविवाह याचा निर्णय घ्यायला उत्तम कालखंड. नवीन नातेसंबंध तयार करायला याच पंचम स्थानातील गुरुग्रहाच्या शुभदृष्टीचा लाभ होताना दिसतो आहे. तर गुरुग्रहाची सातव्या आणि नवव्या घरातली दृष्टी ही व्यापारी वर्गाला आर्थिक स्थिरता देणारी आहे. व्यवसायाच्या निमित्ताने व्यवसायाच्या वाढीसाठी परदेशातले प्रवास सुद्धा घडवेल, ज्याचा उत्तम लाभ आपल्या व्यवसायाला होताना दिसेल. ज्यांना आपल्या व्यवसायामध्ये वाढ करायची आहे, नवीन गुंतवणूक म्हणजे भांडवली गुंतवणूक वाढवायची आहे, काही नवीन सकारात्मक बदल व्यवसायामध्ये करायचा आहे, त्यांना अवश्य नियोजन करून धाडस करायला हरकत नाही, पण नियोजन मात्र पक्क करा. कारण भाग्यस्थानावरील गुरुग्रहाची दृष्टी या संपूर्ण कार्यात भाग्याची साथ सुद्धा आपल्याला मिळवून देईल. कुटुंबातील धार्मिक आणि मांगलिक कार्य आपल्या देखरेखीखाली, आपल्या वर्चस्वाखाली आणि आपल्या अनुभवाखाली यशस्वी होताना दिसतील. कुटुंबाबरोबर धार्मिक स्थानाला भेट देण्याचा उत्तम योग जुळून आलेला आहे. तसेच आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा हा कालखंड शुभ राहील. जानेवारी ते एप्रिल या काळात ज्यांना नोकरीत बदल करायचा आहे, ज्यांना नवीन व्यवसायात पदार्पण करायचं आहे, एखादी मोठी गुंतवणूक करायची आहे, यासाठी भाग्यस्थानातील गुरुग्रहाची दृष्टी ही अनुकूलता वाढवणारी ठरणार आहे. तेव्हा अवश्य ह्या संधीचं सोनं करा, सोडू नका, प्लॅनिंग करा. तसेच काही अर्धवट राहिलेले जुने काही प्रकल्प असतील, कामं असतील, ती पुन्हा नव्याने सुरू करण्यासाठी, अडकलेली जुनी उधारी, उसनवारी यांची वसुली करण्यासाठी अवश्य या काळात आपण प्रयत्नशील राहण्याची गरज आहे, कारण वेळ उत्तम आहे रिटर्न्स चांगले मिळण्यासाठी. या वर्षामध्ये गुरुग्रहाचं राशी परिवर्तन हे 1 मे 2024 नंतर होणार आहे. गुरुग्रह दुसऱ्या घरात येणार आहे, ज्याला धनस्थान, लाभस्थान, कुटुंबस्थान म्हणतात, धन आणि कुटुंबस्थान. त्यामुळे आपल्या आर्थिक गोष्टींमध्ये अचानकपणे काही परिवर्तन दिसता येत आहे, जे आर्थिक बाबतीमध्ये आपल्याला सांभाळून राहण्याचे संकेत देत आहे. त्यामुळे मे ते डिसेंबर हा 2024चा कालखंड गुंतवणुकीच्या संदर्भात अधिक सावधानता ठेवून गुंतवणूक करण्याची गरज दाखवतो आहे. काही अचानकपणे येणारे खर्च आधीपासूनच नियोजन करून ठेवल्यास उत्तम राहतील. कोणत्याही मोठ्या कामात आर्थिक नियोजनावर काटेकोरपणे काम करावं लागणार आहे. म्हणजे आर्थिक नियोजनाला प्राधान्य देऊनच कामाची सुरुवात करा, ज्यामुळे आपलं नुकसान होणार नाही आणि पैसे कमी पडणार नाही. परंतु याची शुभदृष्टी जी आहे ती आपल्या आरोग्याच्या बाबतीमध्ये शुभ परिणाम वाढवेल. तर कामातील येणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टींमधल्या अडचणी जरी आल्या तरी त्या दूर होऊन कामातला वेग आणि एकसंधपणा चांगला वाढताना दिसतो आहे. हा गुरुग्रहाचा जो दुसरा टप्पा आहे मे पासून सुरू होणारा, तो कामाच्या ठिकाणी प्रमोशनसाठी उत्तम परिणाम देतो आहे. तर गुप्त शत्रूंचा त्रास सुद्धा कमी करायला मदत करतो आहे. वार्षिक राशीफळ अभ्यासताना महत्त्वाच्या दोन ग्रहांचा अभ्यास करावा लागतो. अर्थात चार ग्रह आहेत, त्यापैकी दोन ग्रहांमधला गुरुचा आपण केला. आता आपण शनीचा ग्रहाचा अभ्यास बघूया. आपल्या राशीला भाग्यस्थानातून शुभ फळे देत राहतो आहे तो संपूर्ण वर्षासाठी म्हणजे शनी. जुन्या काळात घेतलेल्या काही महत्त्वाच्या शुभ गोष्टींचे लाभ या वर्षात ह्या शनी ग्रहाच्या उपस्थितीमुळे पदरात पडायला मदत होईल. आपला मान सन्मान यामध्ये वृद्धी होईल. त्यामुळे समाजातील, कुटुंबातील, कामातील, व्यवसायातील आपला जो नावलौकिक आहे तो बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने वाढायला मदत होताना दिसते आहे. तर आपले मित्र परिवार, आपली भावंड यांचं सहकार्य आपल्या कामात, कार्यात खूप सुंदर मिळताना दिसत आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये नव्याने पदार्पण करण्यासाठी हे वर्ष शनी महाराजांच्या आशीर्वादाने यश मिळवून द्यायला आपल्याला मदत करत आहे सर्वतोपरी. तर जी मंडळी आधीपासूनच या कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना अतिशय चांगला लाभ मिळतो आहे या संपूर्ण 2024 वर्षभरामध्ये. म्हणजे असं असलं ना तरी शनीची दृष्टी मात्र प्रथम, पंचम आणि अष्टम स्थानावर पडते आहे. त्यामुळे कुठलंही काम अत्यंत सावधानतेने, पूर्व नियोजनपूर्वक आणि योग्य व्यक्तींच्या सल्ल्यानेच करावं. आपल्या गुप्त गोष्टी बाहेर येणार नाहीत याची पूर्ण काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. तर अति आत्मविश्वास मात्र आपल्याला नडू शकतो, त्यामुळे आत्मविश्वास ठेवायचा आहे पण अति नको. तसेच आपल्याला आपल्या रागावर सुद्धा नियंत्रण ठेवून संयम वाढवायचा आहे. कामातलं यश मिळण्यासाठीचा लागणारा संयम वाढवायचा आहे. या वर्षातील शुभ परिणाम परिपूर्णपणे मिळवून पदरात पडेपर्यंत आपल्याला लक्ष द्यायचं आहे. 12व्या घरातला राहू परदेश गमन करण्यासाठी, परदेशातील कामकाज वाढवण्यासाठी, तसेच आध्यात्मिक गोष्टीमधून किंवा आध्यात्मिक गोष्टीमधली जी आपली रुची आहे ती वाढवायला मदतगार ठरतो आहे. अर्थात काही खर्चसुद्धा हा राहू वाढवेल, परंतु हे खर्च आपल्याला आपल्या आध्यात्मिक मांगलिक कामामध्ये होताना दिसतील. तर इतर खर्च हे सुद्धा आपल्या कामातील प्रगतीसाठी उत्तमच राहतील, कारण काही गोष्टी आपल्याला गुंतवावे लागतात, ज्याला खर्च नाही म्हणत आपण, गुंतवणूक म्हणतो.
आणि म्हणूनच ही भांडवली खर्च गुंतवणूक आपण अवश्य करू शकता. या संपूर्ण वर्षात राहू आणि केतू, शनी हे महत्त्वाचे तिन्ही ग्रह कुठल्याही राशीमध्ये बदल करणार नाहीत, ते आपल्या आहे त्याच ठिकाणी राहणार आहे. राहू केतू बदल तसेच आपल्या राशीची नक्षत्राची संपूर्ण माहितीचे काही महत्त्वाचे व्हिडिओ आपण आधीच केलेले आहेत. त्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओंची सुद्धा माहिती घ्या. आता आपण जाणून घेऊया या वर्षातील इतर ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा काही परिणाम जो आहे, म्हणजेच महत्त्वाच्या काही टिप्स छोट्या छोट्या आहेत पण फार महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या राशीचा स्वामीग्रह मंगळ हा जानेवारी ते एप्रिल 2024 या काळामध्ये अधिक लाभ देणारा राहतोय आपल्या कार्यक्षमता वाढवण्यासाठी, तर गुंतवणूक आणि आरोग्यासाठी. जून ते डिसेंबरपर्यंत आपल्याला उत्तम साथ गुंतवणूक आणि आरोग्यामध्ये मिळताना दिसेल. दुसरी गोष्ट म्हणजे रवी ग्रहाचं गोचर भ्रमण 14 मार्च ते 13 एप्रिल 2024 तसेच 16 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या काळात आरोग्याची काळजी मात्र घ्यायला सांगताय. काही सरकारी कायदे कानून या काळात आवर्जून सांभाळा, नाहीतर सरकार दप्तरातून त्रास मात्र वाढेल. तर 24 ऑगस्ट ते 18 सप्टेंबर या काळात ज्यांना किडनीचा त्रास आहे त्यांनी अवश्य डॉक्टरांच्या सल्ल्याने वागावे, थोडंसं आरोग्याकडे जास्त लक्ष द्यावं. तिसरा मुद्दा महत्त्वाचा आहे ते म्हणजे बुधग्रहाचं 7 मार्च ते 25 मार्च या काळामध्ये होणारं 12व्या घरातलं गोचर भ्रमण आपल्याला सावध राहायला सांगता आहे कागदपत्रांच्या संदर्भात, डॉक्युमेंटेशन्स, तसेच महत्त्वाच्या आणि मौल्यवान वस्तू हरवणं, गहाळ होणं, चोरीला जाणं यापासून प्रचंड लक्ष ठेवायचं आहे, सावधानता ठेवायची आहे. सध्याचा कालखंड म्हणजे ऑनलाईन फ्रॉडचा आहे, त्याच्यामुळे ऑनलाईन फ्रॉडपासून सुद्धा या काळात सांभाळा. काही महत्त्वाचे ॲग्रीमेंट्स आपण जर करणार असाल, सिग्नेचर करणार असाल तर काळजी घ्या. शक्य झाल्यास त्या काळात जर तो टाळता आलं, पुढे ढकलता आलं तर अवश्य ढकला. फसवण्याचा योग मोठा आहे बुधामुळे. त्याचप्रमाणे 23 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबर 2024 या काळात काही महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा, इंटरव्ह्यूज देणार असल्यास चांगलं यश मिळायला मदत होईल याच बुधग्रहाचा आपल्या राशीच्या मंडळींना. चौथी गोष्ट म्हणजे शुक्र. शुक्र ग्रह हा आर्थिक भाग्याची साथ वाढवेल 18 जानेवारीपासून 31 मार्च म्हणजे वर्षाच्या सुरुवातीपासून ते 31 मार्च ते 23 एप्रिल या काळात परदेशातून होणारा आर्थिक लाभ जास्त चांगला राहतोय आपल्या राशीच्या मंडळींना विविध मार्गातून. अर्थात जी मंडळी ह्या कामात आहेत त्यांना इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातील मंडळींनी अवश्य याचा लाभ घ्यावा, मात्र इतरांनी आपले खर्च सांभाळून करायचे आहेत. जुन्या गुंतवणुकीतून होणारा लाभ पदरात पडेल. 18 सप्टेंबर ते 12 ऑक्टोबर या काळात <clears throat> तेव्हा अवश्य आपला प्रॉफिट बुक करता आला तर करा. तर मंडळी, ही होती आपल्या मेष राशीची, मंगळाच्या आधिपत्याखाली येणाऱ्या ह्या राशीचे नवीन वर्ष 2024 साठी कसं राहणार आहे वार्षिक राशीफळ. या वर्षातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी अवश्य करा सूर्य उपासना. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप या वर्षभरामध्ये रोज एक माळ अवश्य करा. अर्थात सकाळच्या वेळी करा. तर रविवारच्या दिवशी नवग्रह स्तोत्राचे पठण सुरू करा.
ठेवा कमीत कमी 3 वेळा. गुरुवार आणि पौर्णिमा या दिवशी गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय वाचनामध्ये ठेवणं उत्तम राहील आपल्यासाठी. ह्या संपूर्ण वर्षभरामध्ये अवश्य या सूचना पाळा. दत्त महात्म्य अतिशय सुंदर ग्रंथ आहे. या दत्त महात्म्य ग्रंथाचं पारायण या वर्षामध्ये एकदा तरी अवश्य होऊन जाऊ द्या. अगदी कुणी स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणी हे वाचन करू शकता, पारायण करू शकता. रोज गणेश मंत्र ओम गं गणपतये नमः एक माळ अवश्य करा. सिद्धी गणेश यंत्रासमोर विशेष शुभ फलदायी राहील आपल्याला या वर्षात. यंत्र फार सुंदर काम करतं. म्हणजे आध्यात्मिक साधना आणि उपासना आपला आत्मबळ, आपला आत्मिक आणि मानसिक बळ वाढवायला मदत करतात. सगळ्या मार्गाने आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला मदत करत असतात. तसंच लक्ष्मी उपासना ही आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, तर दत्त महाराजांची उपासना ही जीवनातल्या कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी आणि आपली आध्यात्मिकता वाढवण्याकरता फार उपयुक्त ठरते. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नरसोबाची वाडी या ठिकाणी जानेवारी महिन्यात म्हणजे ह्या नवीन वर्षाच्या शेवटच्या काळात 26, 27, 28 वार शुक्रवार, शनिवार, रविवार 2024 अतिशय सुंदर असं धार्मिक कार्याचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तर आवर्जून कार्यालयामध्ये आपण माहिती घेऊ शकता. व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हॉट्सअप करा आणि माहिती घ्या. प्रत्यक्ष फोन करून संपर्क साधायचा असेल तर आमचा संपर्क नंबर आणि व्हॉट्सअपचा नंबर आहे 9892156163. संपर्क प्रत्यक्ष फोन करणार असाल तर सकाळी 10 ते 2, संध्याकाळी 5 ते 8. तसेच ज्योतिषविषय, वास्तुविषय मार्गदर्शन याच नंबरवरती आपण अपॉइंटमेंट घेऊ शकता. ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तकसुद्धा आपण मागवायचं असेल तर आमचा कार्यालयाचा नंबर मगाशी सांगितलेला 9892156163 थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. यावर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर हे सगळं आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण हे पुस्तक भारतात कुठेही असाल साधारणतः 8 ते 10 दिवसापर्यंत आपल्या घरापर्यंत हे पोहोचवण्याची व्यवस्था केली जाते. याच पद्धतीने आपण मागवू शकता. परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अतिशय सुंदर ग्रंथ सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून हा ग्रंथ स्त्री पुरुष कुणीही वाचू शकतात. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी वास्तूमध्ये ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपण मागवायचं असेल तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या. आणि हो, मगाशी सांगितलेलं सिद्धी गणेश यंत्रासमोर गणेश मंत्राची उपासना अवश्य करा. या वर्षासाठी मेष राशीसाठी अतिशय सुंदर अनुभव येईल. तर असा होता मेष राशीचा या वर्षाचा समग्र अभ्यास ज्योतिषशास्त्राचा. पुढच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशीचक्रातली दुसरी वृषभ राशी कशी असणार आहे 2024 या वर्षासाठी. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.